कारुण्याचा चिक्या म्हणजे आता सांगायची तुम्हाला काही गरजच नाही का तर जवा जवा चिक्या आपल्या देवाबर पळालाय तवा तवा एक नंबरचा मान करत राहिला. आज चिक्याचे मालक आज खरोखर आणि मोहिलच्या बड्डे त्यांनी गिफ्ट दिल्या दोन्ही बैलांना. आता आजचं मैदान काय सांगशील?
पहिल्यांदा धन्यवाद सगळ्यांचं. आणि ह्या क्षेत्रामध्ये तेव्हा बकासूरवर माझा बैल पळून 6 मैदानामध्ये एक नंबर झाला आहे. सगळ्यात महत्त्वाचं आज मोहिल म्हणजे त्या बैलाचा मालकाचा बड्डे उद्या आणि त्याला सगळ्यात मोठं गिफ्ट दिलं आमच्या कुंड आहे, चिक्या कुंड, आमच्या चिक्या फॅमिली कुंड आणि टोटल आमच्या माळशिरस तालुका कुंड त्याला सगळ्यात मोठे गिफ्ट आहे.
दादा खवा जवा जवा ही गाडी पळाल्या तवा तवा एक नंबर केला आणि
जे 6 मैदानात हीच गाडी पळून ड्रायव्हर पासनं सगळं सेम आहे.
सेम आहे. पहिल्या 2 मैदानामध्ये बबलू नियोजन केलं, म्हणजे गाडी आणली होती आणि बाकीच्या 4 मैदानामध्ये स्वतः अटील ड्रायव्हरनं गाडी हाणून सलग 6 मैदानात सलग पळून एक नंबरात बैलाचे.
काय सांगाल?
दादा रेकॉर्ड तयार केले का तर
हो, रेकॉर्ड म्हणजे जर बोलायला गेलं इतिहासामध्ये बकासूरच्या आणि चिक्याच्या आणि इतर बैलामध्ये एवढा बैल पळून 6 वेळेस एक नंबर होणं शक्य नाही, सलग होणं महत्वाचं आहे.
म्हणजे रेकॉर्ड म्हणजे आणि कुठनं बी गाडी लागून दे, कडन लागून दे किंवा मधनं गाडून दे, हाय स्पीड खालून आज जी सगळ्यांनी बघितलं आणि आज जी व्हिडिओ प्ले झाले जी खालून स्पीड लागलं ती आज खरोखर सगळ्यात लांब गाडी गेली होती. दादा आज काय सांगशील?
आज म्हणजे बरं का, मी बैल घेतल्यापासून बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे आज बैलाची दिशा वेगळी होती. बैल एवढा अक्षरशः मस्ती करायचा. बैलाचा परवाच्या फेरा टाकला, बैलाला थोडा गॅप होता आमच्या 6 ते 7 दिवसाचा, तर परवाची फेरा टाकल्यानंतर म्हणजे एक बिनजोड झाली, त्यानंतर आज पळायला आलो. पण आज बैलाचं मुवमेंट बकासूर संकट दिवस तो गट पळून आला, ऑटोमॅटिक तो मला मारत नसायचा, पण आज माझ्या रांगा पळण्याचा म्हणजे आज वैशिष्ट्य होते त्याच्या मनात एक नंबर करायचा होताच, कारण का मोहिलसाठी द्यायचा होता असं मला वाटायला लागलं नंतर बरं का.
का तर आता बी चिक्या थांबत नव्हता, म्हणजे काय चिक्याला वेगळीच झीत आहे. का तर आता बी बघितलं चिक्यासोबत म्हणजे चिक्या रागीत आहे, म्हणजे आज ज्याच्या मनात होतं आज वेगळंच बघायला भेटलं चिक्याबद्दल.
आज बैल बरं का पळताना एवढं समाधान मला वाटलं की बैलाचा सुटल्यापासून ते एंड पर्यंत बैल शेवटच्या 100 फूट तर वाढायचा. झेपा जो घ्यायचा बरं का एवढा मोठा, तो 5-6 झेपामध्ये तर जवळजवळ तो 6-7 एक फूट अंतर कव्हर करत होता शेवटचे.
का तर सीमीला मैत्रीपूर्व लढत झाली.
तसं बोलायचं जर गेलं बरं का, राहुलबाई किंवा आज कॉकटेल म्हणजे हे बैल आपलीच आहेत आणि यात काय लढत म्हणजे त्यांनी जिंकली म्हणजे आपला बैल जिंकला किंवा बकासूर जिंकला म्हणजे आज तीच गाडी जिंकलेली आहे. आपण त्या बैलाविषयी कधीच अटीतटीची किंवा असं डोक्यात आणत नाही, म्हणजे येऊ शकत नाही आमच्यासारखे. शेवटी आम्ही त्यांच्यापेक्षा खूप छोटे आहे आणि आज माझी जिंकली म्हणजे तोच बैल जिंकला असं मी समजतो आज.
म्हणजे खरोखर म्हणजे म्हणजे आज कुठली बी गाडी असो ही सगळी मैत्रीपूर्व लढत आणि ही बैलगाडी क्षेत्र आता खूप म्हणजे चांगल्या पद्धतीने चांगलं आहे. का तर सगळी मित्र मंडळ असो किंवा हार असो किंवा जिथे सगळे एकामेकाच्या गाळ्यात पडते ती.
हे सगळ्यात महत्वाची एक बाजू सांगतो बरं का. सुरुवातीला मला थोडा त्रास व्हायचा गाडी हरल्यानंतर, पण आज एवढं समजायला लागले बरं का, बैल जरी आपला एक नंबरचा असला किंवा दोन नंबरचा असला तर त्याचा दिवस पण लागतो. जरी हार झाला तर पचवायची क्षमता आपल्यात पाहिजे. सहनशीलता ह्याच क्षेत्रामुळे माझी आलेली आहे आणि मैत्री एवढी वाढली आणि माझी ओळख पूर्ण संबंध महाराष्ट्रामध्ये झालेली आहे.
काय सांगशील म्हणजे आज मामा पण मैदानात आले होते,
आज म्हणजे मामांना मी शक्यतो मैदानात बघितलंच नव्हतं बरं का. मामा मला वाटतंय माझ्या बैल पळत असताना पहिल्यांदाच माझ्या म्हणजे आपल्या बैलासाठी ते आले प्रथम. हा मामांचं बोलणं झालं. आता मामा मला म्हणले मी ज्यावेळेस गाडी घेतोय त्यावेळेस काहीतरी मिस्टेक व्हायची गाडीची, पण मला चिक्या एवढा विश्वास होता की आज गाडी नंबर करणार ही त्यांचं मत पहिल्यापासूनच होतं. म्हणजे जसं हिंद केसरीला आमची गाडी पळाली, मामा आदली संध्याकाळी मला बोलले गाडीचा एक नंबर होणार, आणि आजही मामाचा विश्वास होता म्हणून मामा स्वतः आज आले. मामा काय म्हणत येत नाही तुम्हाला
आज मैदान आल्यावर कसं वाटते पहिलं येणं आणि आताच येणं?
असं वास्तविक पाहता बरं का, म्हणजे मला स्वतःला सुद्धा वाटतं बरं का, आता बैल हा पूर्ण माझा मराठाचाच बैल आहे, पण एक असं गर्व वाटतो की याला आपण घेतलेली वस्तू फेल नाही गेली आणि एक चांगल्या प्रकारे पळते आणि एक समाधान वाटतंय. आज लोक माझ्यासाठी म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये माझं काहीच नव्हतं पाठीमागचा पास्ट प्रेझेंट पाठीमागचा, तर या 2 वर्षामध्ये माझं बैलाने खूप मोठ्या क्षेत्रामध्ये नाव केलं.
मित्रांनो बघू शकता म्हणजे कुठं ना कुठं बैलगाडी क्षेत्र आणि ह्या बैलगाडी क्षेत्रानं ह्या या मुक्या जनावरांनी मैत्री कुठं जोडून दिली का तर आज बघू शकता आज चिक्या नसता तर आपण आज मालकाची मुलाखत घेतली असती का नसती. तर म्हणजे आज बैलांनी कुठं ना कुठं नेले. आज बघता मित्रांनो आज खरोखर दिलदार मध्ये दिलदार व्यक्ती काम सोडून म्हणजे एवढ्या लांबून येणं, दिवसभर मैदानात थांबणं, बैलापाशी येणं, माणसं म्हणजे सगळं एकत्र आणणं खूप अवघड आहे. म्हणजे
ह्या क्षेत्रात जर बोलायचं झालं बरं का, एक क्षेत्र खूप कष्टाचं आहे.
कारुण्याचा चिक्या जेव्हा जेव्हा मैदानात जातो तेव्हा तेव्हा मैदानात गुलाल घेतो म्हणजे घेतो, म्हणजे एक वैशिष्ट्य आहे, जेव्हा पळतो त्या मालकाचं नाव 100% उंचावर असते. कुठं बरं आज चिक्या काही बैलावर पळालाय. दादा तुम्ही नवीन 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 आता चेहरे बघायला मिळायला लागला चिक्यावर, काय सांगशील आता नवीन चेहरे बघायला लागले?
नवीन चेहरे चिक्याबरोबर आहेत आता बरं का, पळणार आहे बैल. काय झालं, आपलाही बैल साधारणपणे दुसऱ्या मापात आता चौसा झालेला आहे क्लिअर. आणि शेवटी काय असतं, खोंड खोंडावर पळालं की चपडप गाडीची होती, पण आम्ही शक्यतो बैल मोठाच निवडत होतो. पण इथून मोरण नवीन बैलांना आम्ही संधी देणार आहे. 100% बिगर वायदेची देणार आम्ही संधी, एकही रुपये नाही घेता. ज्याचा खोंड पळतोय त्याला बैल देणार का तर देणार बैल, कारण मला त्या गोष्टीचा खूप मोठा विरोध आहे. मला
गोर गरीब जे असतात त्यांना भेटा, आज ज्याचा बैल पळतोय त्याला 100% दादा बैल देणार आहे.
ग्लॅमरच प्राप्त झाले. आता लोक मला वाटते बरं का क्षेत्रामध्ये मूव्हीज बघण्यापेक्षा बैलगाडी क्षेत्रातले हे रेस बघतात, कुस्त्या ह्याचा परिणाम थोडासा मला जाणवतोय बरं का. पण ह्या क्षेत्राला विशेष म्हणजे महत्त्व प्राप्त झाले महाराष्ट्रामध्ये आपल्या.
मित्रांनो म्हणजे काय कुठलीही गोष्ट असू दे दादा, म्हणजे आज बघू शकता मित्रांनो सलग एक नंबर करणं म्हणजे खूप म्हणजे बैल जोडी काय दोघांच्या जोडी एकामेकाबरोबर बोलत असतील आणि कसं नियोजन ती दोघंच करत, जेव्हा लांब लांब बांधते ती, पण खरोखर जवळ आले ते एकामेकात कानात कानात बोलल्यागत असं एकदम जवळ काय बोलते दादा, काय चाललं असलं दोघांचं?
मला सुद्धा विशेष वाटलं बरं का की बैल आज ज्यावेळेस सुरुवातीला सकाळी शांत बैल होता, बैल ज्यावेळेस तो झोपला मान खराब पळून आला, बैलाने एवढी मस्ती करायला चालू झाली बरं का बैलाची. आणि त्याच्यावेळेस मला जाणवलं की आज गाडीचा कसं आहे, बोलून व्यक्त करायचं नसतं काय गोष्टी बरं का, पण माझं एक मन म्हणायचं गाडी नंबर करणार आहे 100% आज. आणि त्या दोघांचं एक वैशिष्ट्य आहे बघतोय बरं का, की काहीतरी म्हणजे असं एक मला असं वाटतं बरं का, की एक सूत आहे दोघांचं, की बाबा वरून जुळवलेलं काहीतरी ह्या जोडीचं, की ती गाडी ऑटोमॅटिक पळतीच तेवढी.
म्हणजे एक रूपच असेल ते. म्हणजे आज जेव्हा तुम्ही जेव्हा पायरा कराल तेव्हा म्हणजे तो जोग होतो. तुम्ही किती प्रयत्न केला आज बकासूर आपल्या पळवायचा, पण तो जुळत नाही. पण जेव्हा दोघांचं मन होईल, बोलणं होईल, तेव्हा जुळतंय म्हणणं.
हे सुद्धा जाणवलं मला बरं का. म्हणजे काय गोष्टी म्हणजे त्याच्या पाठीमागच्या असतात. काही वेळेस मामांना फोन केला की त्यांचे पैरे असतात, मामांचा मला फोन आला की माझं कुठं तर नियोजन झालं असतं एक दोन मैदान मी बघतोय आता बरं का. म्हणजे मला जाणवलं गेलं बरं का, की ज्यावेळेस ते मधून मिलन असतं का, ते बैलांचं मिलन होतं ना वरूनच, त्याच वेळेस ते पैरे घडतात.
खूप खूप दादा आज खरोखर म्हणजे आज पुन्हा एकदा इतिहास घडवला मित्रांनो. करोंडेचा चिक्या आणि आपला देव बकासूर आज मामा पण आज सकाळ आज गाडी तुम्ही खरोखर आज मामान तुम्ही गाडी चढल्यावर काय आनंद होता?
आनंद म्हणजे बरं का, ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये शक्यतो म्हणजे आज मला असं वाटतं की आपला नंबर ज्यावेळेस होतोय, म्हणजे चढण्याचा उद्देश आपल्या बैलाविषयी आनंद होता, हे दुसऱ्या बैलालाही मला वाटायचं बाबा ठीक आहे, ती पण आज बैल फायनलची आहेत. सगळ्यात महत्त्वाचं आपण दुसऱ्या बैलाला तेवढं प्राधान्य देतो आम्ही. आज एवढा मोठा सेमी झाला, त्या सेमी ती बैल मला माहिती होती आपलाच बैल आहे. आज फायनललाही नानांची गाडी चांगली पळाली, आज तिचाही 2 नंबर झाला. म्हणजे शक्यतो आज मामान मी ज्यावेळेस चढलो त्यावेळेस मनाला असं समाधान वाटलं की अक्षरशः बरं का, ही नाती कशी जुळतात काय माहीत नाही. आज लोक म्हणतात बाबा बकासूर विषयी देव आहे, तर देव खरंच आहे, आज जाणवलं मला ते त्याच्या रूपात.
आणि आज कमीत कमी 1.5 ते 1.75 लाख आपला ह्यो तिसरा सेमी होता तेवढं प्रेक्षक बघत होतं. काय सांगशील, 1.5-2 लाख लाईव्ह प्रेक्षक बघत होतं.
आज बरं का ही जोडी तसं जर पाहायला गेलं, राहुल गोरे यांच्या मनात, राहुल गोरे मला काय बोलले की मराठाच्या मनातली जोडी आहे ही बरं का. आणि तो सेमी तर इतका महत्वाचा होता, म्हणजे शेवटी ती जर लागलीच ना गाडी तरी मला आनंद झाला असता मला बरं का. पण एक लाईव्हची ज्यावेळेस लोक एवढी बघतात त्यावेळेस मलाही वाटलं आज बरं का कुठंतरी त्या बैलाविषयी, माझ्या बैलाविषयी, आज बकासूरविषयी लोकांचं प्रेम आहे. आणि बैलांनी सुद्धा बरं का फायनलला नंबर करून ते साक्ष उतरवलं.
चालतं दादा, खरोखर आज तुम्ही दोन शब्द बोलला, तुमचं मनापासून धन्यवाद. आणि चिक्याला पण आणि देवाला पण आपल्या पुढच्या वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.